गडहिंग्लज तालुक्यात म्हटलं तर सगळ्यात मोठा दांडिया किंवा नवरात्र उत्सव जर कुठल्या मंडळात साजरा होत असेल तर ते हिंदवी तालीम.
गडहिंग्लजमधील हिंदवी तालीम मंडळ हे एक नावाजलेले मंडळ आहे. मंडळ मागील अनेक वर्ष नवरात्री उत्सव उत्साहात साजरा करतात. पण मंडळाची खरी ओळख आहे ती दांडिया खेळण्यासाठी होणारी विक्रमी गर्दी आणि त्यामागचे कारण म्हणजे कार्यकर्त्यांचे नेटके आणि शिस्तबद्ध नियोजन. आज मंडळाने महाप्रसादाचे आयोजन केले होते. तसेच नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख मंडळींच्या शुभहस्ते आरती करण्यात आली. तसेच महाप्रसादाचा शुभारंभ करण्यात आला. आजच्या या आयोजनाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
पूजन दुर्गा भवानी स्तुती ते समयी करते जागरण हरी कथाओ आनंद माता की जय, दुर्गा माता की जय, काळ भैरीच्या नावानं. बाई माऊलीताओ लोगवा मागता प्रसन्न झाले भक्ता कुळाओ तुझो बोला तुझो बाई माऊली.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज शहरातील हिंदवी तालीम मंडळामध्ये. हिंदवी तालीम मागील अनेक वर्ष नवरात्री उत्सव अ, अतिशय उत्तमरित्या साजरे करत असतात. ह्याच अनुषंगाने आज अ, महाप्रसादाचं देखील त्यांनी आयोजन केलेलं होतं. आपल्यासोबत अ, गडहिंग्लज शहराचे राष्ट्रवादीचे प्रमुख अ, संतोष दादा चिकोडे आहेत. दादा, तुम्ही देखील या मंडळाची भेट दिलेली आहे, मंडळाला भेट दिलेली आहे. एकंदरीत हिंदवी तालीमचं अ, जे आयोजन असतं, काय सांगाल याच्याबाबत?
गडहिंग्लज तालुक्यात म्हटलं तर सगळ्यात मोठा दांडिया किंवा नवरात्र उत्सव जर कुठल्या मंडळात साजरा होत असेल तर ते हिंदवी तालीम. कारण एकदम सुसंस्कृतपणे आणि चांगल्या पद्धतीने आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे पूजा देखील करतात आणि चांगलं एक नियोजन करून दांड्याचं कोणतंही भांडण तंटा न करता चांगल्या पद्धतीने इथे स्त्रियांची सुरक्षितता, मुलींची सुरक्षितता या पद्धतीनं मंडळाचे कार्यकर्ते संध्याकाळच्या वेळेला टी शर्ट घालून प्रत्येकांना सुरक्षिततेमध्ये इथे दांडिया खेळण्याचा एक मोठा कार्यक्रम असतो. जवळपास इथं नाही म्हटलं तरी एक हजारच्या दरम्यान मुलं मुली आणि जे मोठी लोक इथं दांडिया खेळण्यासाठी येत असतात. तेव्हा गडहिंग्लज तालुक्यात सगळ्यात चांगलं नियोजन आणि सगळ्यात मोठं नवरात्रीचं मंडळ म्हणायला काय हरकत नाही.
तर अ, दीपक साहेब, तुम्ही यावेळीचे अध्यक्ष आहेत, काय सांगाल एकंदरीत हा सर्व उत्सव पार पडताना कोणाकोणाचे सहकार्य लाभले, काय सांगाल याच्याबाबत?
मंडळाच्या सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आमचे राज बसवराज राजू खनगावे नगराध्यक्ष यांचा आम्हाला कायम सहकार्य लाभलेलं आहे. तसेच चिकोडे साहेब, परत संदीप, असे मोठमोठे आमचे कार्यकर्ते आमच्याजवळ असतात. त्यामुळं आणि जे मंडळाचं नियोजन आहे ते म- एकट्यामुळं होत नाही, ग्रुपमुळं होते. आणि जे आमची जी मुलं आहेत ना, सर्व सर्वजण नियोजन आत आमचे जे मंडळाचे किट आहे त्याच्या व्यतिरिक्त कोणाला आत घेत नाही. व्यसन लोक करणाऱ्या माणसांना आम्ही बाहेर काढायचा प्रयत्न करतोय. आणि सुरक्षिततेच्या बाबतीत बघितलं तर आमचं मंडळ एक नंबर आहे. आज जर गडहिंग्लज चर्चा के- केला तर हिंदवी तालीमसारखं कुठलं मंडळ आम्हाला दाखवावं, आम्ही त्यांच्या स्वागत करू, हेच मी बोलू शकतो.
अ, संदीप दा, तुम्ही देखील रोज या मंडळाच्या साठी झटत असतात, काय सांगाल एकंदरीत सर्वांचे सहकार्य लाभले असतं, तुम्हाला काय सांगाल?
जय महाराष्ट्र. खास करून आम्ही ज्या वेळेला आम्ही लहान होतो, आमचे संस्थापक अध्यक्ष अमरदादा अ, शेटके यांच्यापासून किंवा राघू, आम्ही सगळे एकत्र येऊन हे मंडळ चालू केलं. गेले वीस वर्ष झाले की मंडळ अतिशय खूप चांगल्या पद्धतीने मंडळ चालवत आहे आणि इथून पुढे चालू राहणार. आणि जसा या पद्धतीने दररोज म्हणा या देवीची पूजा हे तेजस भानसे हे करतात, त्याचमध्ये त्याच्याबरोबर साथीदार असतात, त्यांनी सुद्धा त्याला हातभार लावून ती आईची पूजा दररोज वेगवेगळ्या रूपामध्ये, जसे आज काली माताच्या रूपामध्ये आईची पूजा झालेली आहे, तसं या आई म-, आईची पूजा ही दररोज वेगवेगळ्या रूपामध्ये केलेली जाते. तसंच या पुढच्या वर्षी आमचं नियोजन पुढच्या वर्षी एकविसावं वर्ष तरी महा, महाआगमन किंवा महासोहळा म्हणायला काय हरकत नाही, असं आम्ही या ठिकाणी हिंदवी तालीमचे पुढच्या वर्षी आम्ही स्वागत करणार आहोत.